HSC बोर्डाच्या 12वीचा निकाल हा उद्या जाहीर होणार आहे. बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावींनी या संदर्भातली माहिती दिली. विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. गुणपडताळणीसाठी विद्यार्थ्यांना 20 मे पर्यंत अर्ज करता येतील. HSC बोर्डाचा 12वीचा निकाल हा 5 मे रोजी जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहता येईल. तर अधिकृत वेबसाईटवर हा निकाल पाहता येणार आहे. या वेबसाईटवर हा निकाल पाहता येईल. या लिंक्स आपण बघतोय. तर वाढत्या महागाईत सर्वसामान्यांच्या खिशाला आणखीन कात्री लागणार आहे, कारण अमूल पाठोपाठ आता गोकुळचं दूधही महागलेलं आहे. गोकुळच्या दूध दरामध्ये प्रति लिटर 2 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मुंबई पुण्यात फुल क्रीम दुधाची किंमत 74 रुपये प्रति लिटरवर पोहोचली. दरम्यान गोकुळच्या टोंड दूध आणि शक्ती दूध तसंच स्टँडर्ड दूध विक्री दरामध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. Chitale, Warana, Amul, मदर डेअरीच्या दूध दरातही वाढ करण्यात आलेली आहे. सीमेवरील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतानं मोठा निर्णय घेतलाय. सैन्याला दारुगोळा पुरवठा करणाऱ्या सर्व आयुध निर्माण करणाऱ्या कारखान्यांमधील कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना तत्काळ कामावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आयुध निर्माण करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द झालेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना तत्काळ कामावर परता असे आदेश देण्यात आलेले आहेत. भारतानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय या ठिकाणी एक मोठा निर्णय झालेला आहे. कर्मचाऱ्यांनी तत्काळ कामावर हजर राहावं असं आता परिपत्रक जारी झालेलं आहे. वायुदल प्रमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. अमरप्रीत सिंग यांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतलेली आहे. काल पंतप्रधान मोदींनी नौदल प्रमुखांची भेट घेत त्यांच्यासोबत चर्चा केली होती आणि त्यानंतर आज वायुदल प्रमुखांशी देखील चर्चा केलेली आहे. सध्या भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर पाकिस्तान विरुद्धच्या तणावाच्या काळामध्ये भारतीय लष्कराची ताकद वाढली. भारतीय सैनिक आता इग्ला एस क्षेपणास्त्रांनी सुसज्ज झालेले आहेत. त्यामुळे शत्रूची लढाऊ विमानं, हेलिकॉप्टर आणि ड्रोन आता वाचू शकणार नाहीत. रशियासोबत केलेल्या 260 कोटी रुपयांच्या विशेष खरेदी करारांतर्गत ही क्षेपणास्त्र पुरवण्यात आलेली आहेत. इग्ला एस ही क्षेपणास्त्राची सुधारित आवृत्ती आहे, ज्याची इंटरसेप्शन रेंज ही 6 किलोमीटर पर्यंत आहे. एक सैनिक हे आपल्या खांद्यावर घेऊन जाऊ शकतो आणि शत्रूची लढाऊ विमानं, ड्रोन, हेलिकॉप्टर अगदी जवळून पाडू शकतो.
लष्कर आणि हवाई दलाकडे जुनी इग्ला 1M प्रणाली आहे. खांद्यावर चालणारी इग्ला एस ही सुधारित आवृत्ती आहे. इग्ला एसची इंटरसेप्शन रेंज ही 6 किलोमीटरपर्यंत. शत्रूची विमानं, मिसाईल्स आणि ड्रोनची आता काही खैर नाही आहे. तर पहलगामच्या हल्ल्यानंतर कारवाईच्या भीतीनं पाकिस्तानी अधिकाऱ्यांची ही झोप उडाली आणि त्यामुळे अवसानघात झालेल्या या पाकड्यांनी नवीन पोकळ रणनीती आखलेली आहे. ही रणनीती नेमकी काय आणि भारत ही पोकळ रणनीती कशी भेदणार आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
पाकला भारताच्या कारवाईची धास्ती, पाकिस्तानी नेत्यांची झोप उडाली, ISI प्रमुखांवर सोपवली मोठी जबाबदारी, युद्धाचे ढग आणखी गडद. भारतीय सैन्याच्या कारवाईला घाबरलेल्या पाकिस्तानचा त्यांच्या लष्करावरचा विश्वासच उडालाय. त्यामुळेच पाकिस्तानच्या सुरक्षेचा डोलारा सांभाळण्यासाठी पाकनं चक्क राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बदललाय. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा ISIचे प्रमुख मोहम्मद आसिफ मलिक यांना थेट पाकचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे NSA म्हणून नियुक्ती करण्यात आली. मलिकांची नियुक्ती पाकला भारतीय सैन्याच्या कारवाईपासून वाचू शकेल का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे, कारण दोन्ही देशांमध्ये युद्धाचे ढग आणखी गडद झालेत. कोण आहेत आसिफ मलिक ते पाहूया. पंजाब प्रांतातील सरगोधा जिल्ह्यात आसिफ मलिकांचा जन्म. 1989 मध्ये पाकिस्तान मिलिटरी अकादमीमधून प्रशिक्षण. बलुचिस्तान आणि दक्षिण वझिरिस्तान भागांमध्ये इन्फंट्री ब्रिगेड आणि डिव्हिजनचं नेतृत्व. लष्कराच्या जनरल मुख्यालयात जनरल म्हणून कार्यरत. ISIचे 31वे महासंचालक म्हणून जबाबदार. पाकच्या लष्करी शैक्षणिक संस्थांमध्ये प्रशिक्षक होते. माजी ISI प्रमुख फैज हमीद यांच्या कोर्ट मार्शल प्रक्रियेचं नेतृत्वही त्यांनी केलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य कारवाईच्या तयारीत आहे. त्याच भीतीनं पाकनं मध्यरात्री NSA म्हणून आसिफ मलिकांची नियुक्ती केली आहे. या नियुक्तीआधी पाकच्या माहिती प्रसारण मंत्री अताउल्ला तरार यांनी भारताच्या कारवाईची भीती व्यक्त केली होती.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले 24 से 36 घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और ख़ुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
भारताच्या गुप्त कारवायांचा थांगपत्ता नसणारे ISIचे प्रमुख आता पाकला काय सल्ला देणार हा खरा सवाल आहे. दहशतवाद्यांना पोषणारं ISI आणि त्याचे प्रमुख राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार झाल्यानं दहशतवाद्यांपासून पाकला लांब राहण्याचा सल्ला देतील का, की दहशतवाद्यांना पोषण्यासाठी नवीन युक्त्या पाकला सुचवतील, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Saam TV news.
तर भारत कोणत्याही क्षणी हल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानची तंतरली आणि त्यामुळेच पाकिस्ताननं तातडीनं संसदेची बैठक बोलावलेली आहे. पाकिस्तानच्या संसदेची बैठक 5 मे म्हणजेच उद्या होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता इस्लामाबादमध्ये ही संसद भवनात बैठक पार पडेल. पाकिस्तानच्या राष्ट्रपतींनी ही बैठक बोलावलेली आहे. या बैठकीत सर्व पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. संसदेच्या या बैठकीत इम्रान खान यांचा पक्ष PTI ची भूमिका नेमकी काय आहे हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. पाकिस्तानी संसदेची इस्लामाबादमध्ये आपत्कालीन बैठक बोलावण्यात आलेली आहे. राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्यास आपत्कालीन बैठक बोलावली जाते. सर्व पक्षांचे नेते, सुरक्षा तज्ज्ञ आणि मंत्री उपस्थित राहतील. तर बैठकीत भारतासोबतच्या तणावावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तर पाकिस्ताननं पुन्हा अण्वस्त्र हल्ल्याची धमकी दिलेली आहे. भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला किंवा सिंधू नदीचं पाणी थांबवलं तर अण्वस्त्रानं प्रत्युत्तर देऊ अशी पोकळ धमकी पाकिस्तानच्या रशियातले राजदूत मोहम्मद खालिद जमाली यानं केलेली आहे. भारताच्या लष्करी कारवाईच्या योजनांबद्दल आमच्याकडे ठोस पुरावे असल्याचाही दावा त्यांनी केलेला आहे. पाकिस्तानवर हल्ला केला किंवा सिंधू नदीचा पाणी पुरवठा थांबवल्यास अण्वस्त्रांनी प्रत्युत्तर देणार. सिंधू नदीचं पाणी रोखलं तर ते पाकिस्तान विरोधात युद्ध मानलं जाईल, त्याला पूर्ण ताकदीनं उत्तर देणार. भारताच्या लष्करी कारवाईच्या योजनांबद्दल आमच्याकडे ठोस पुरावे. भारत कधीही कुठेही हल्ला करू शकतो. भारतानं आता पुन्हा पाकिस्तानच्या दोन मोठ्या नेत्यांना दणका दिलाय. बिलावल भुट्टो जरदारी आणि माजी पंतप्रधान इम्रान खान यांचं ट्विटर खातं भारतात बॅन करण्यात आलेलं आहे, बंद करण्यात आलं आहे. बिलावल भुट्टो जरदारीनं कालच भारताच्या विरोधात गरळ ओकली होती आणि त्यानंतर ही कारवाई झालेली आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं खातं जे ते 2 दिवसांपूर्वीच भारतानं बंद केलेलं होतं आणि त्यानंतर आता या बिलावल भुट्टोची ट्यूट्यूब देखील बंद करण्यात आलेली आहे.
सीमेवर पाकिस्तानकडून कुरापती या सुरूच आहेत. पाकिस्तानकडून सलग 10व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी, मेंढर, नौशेरा, सुंदरबनी, अखनूर भागात पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार केलेला आहे. भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर देखील या गोळीबाराला दिलेलं आहे. त्यांच्या 400 गोळ्या येत आहेत तर आपल्या 1400 गोळ्यांनी उत्तर दिलं जात आहे. भारतीय जवान देखील चोख प्रत्युत्तर देत असल्याचं इथं दिसतंय. तर यूट्यूब चॅनल बंद करणं म्हणजे बदला असतो का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी मोदींना विचारलेला आहे. त्याच वेळेस भाजप सरकारनं इंदिरा गांधींचा इतिहास बघावा असा सल्लाही त्यांनी दिला आणि त्यावर संजय राऊत काँग्रेसमय झाल्याचं प्रत्युत्तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय.
21 यूट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू, इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही.
ते काँग्रेसमय झाले आहे ना संजय राऊतांना, आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात.
अमृतसरमध्ये हेरगिरी करणाऱ्या दोघांना पंजाब पोलिसांनी अटक केली. पलक शेर मसीह आणि सूरज मसीह अशी त्यांची नावं आहेत. गोपनीय माहिती पाकला पुरवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दोघांचाही पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISIशी संबंध उघड झालेले आहेत आणि या दोघांनी पाकिस्तानला भारताच्या लष्करी छावण्या, हवाई तळांचे फोटो पाठवल्याचं समोर आलेलं आहे. गोपनीय माहिती पुरवणारे हे पाक एजंट जे आहेत ते सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर पाकिस्तानला आणखीन एक मोठा धक्का बसला आहे, कारण युरोपियन एअरलाइन्सनंही पाकिस्तानी हवाई मार्गाचा वापर टाळलेला आहे. भारतात येताना किंवा भारतातून युरोपला परत जाताना या एअरलाइन्स पाकिस्तानी हवाई क्षेत्रातून उड्डाण करणार नाही. लुफ्तान्सा, ब्रिटिश एअरवेज तसंच स्विस तसंच ITA या एअरवेजनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. फ्लाईट ट्रेडर 24च्या माहितीनुसार 30 एप्रिलपासून हा बदल दिसून येतोय. 2 मे पासून लुफ्तान्सा, ITA airways आणि LOT Polish एअरलाइन्सनं पूर्णपणे पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रातून उड्डाण करणं थांबवलंय. म्युनिच दिल्ली तसंच फ्रँकफर्ट आणि Mumbai, Frankfurt Hyderabad, Bangkok, Munich, Rome, Delhi या फ्लाईट्सवर याचा परिणाम होणार आहे.
भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तान बिथरलेला आहे. भारतीय बंदरामध्ये पाकिस्तानी जहाजांना प्रवेश बंदी करण्यात आली होती आणि त्यानंतर आता पाकिस्ताननंही आपल्या बंदरामध्ये भारतीय जहाजांना प्रवेश नाकारलेला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर केंद्रानं कठोर निर्णय घेतले होते आणि त्यात पाकिस्तानमधून किंवा पाकिस्तान मार्गे येणाऱ्या सर्व प्रकारच्या आयात वस्तूंवर बंदी घालण्यात आली होती. तसंच पाकिस्तानी जहाजांना भारतीय बंदरांमध्ये प्रवेश करण्यासही बंदी घालण्यात आलेली होती. पाकिस्तानसोबतची टपाल आणि पार्सल सेवा भारतानं बंद केलेली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संघटनेमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर कृष्णमूर्ती सुब्रमण्यम यांचा तत्काळ कार्यकाळ जो आहे तो तत्काळ प्रभावानं संपुष्टात आणण्यात आलेला आहे. पाकिस्तानला आर्थिक सुविधा देण्याबाबतच्या आढावा बैठकीआधी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सुब्रमण्यम यांना 1 नोव्हेंबर 2022 रोजी या पदावर नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र त्यांचा कार्यकाळ 6 महिने आधीच संपवण्यात आला आहे. तर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, पहलगाममधल्या हल्ल्यानंतर आता महाराष्ट्राला इशारा देण्यात आलेला आहे. शिर्डीतल्या साई मंदिराला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे साई मंदिरात प्रचंड खबरदारी घेतली जाते. भाविकांना दर्शन रांगेमध्ये सोडण्यापूर्वी प्रत्येकाची प्रवेशद्वारावर कसून तपासणी केली जाते. कुठलीही संशयास्पद वस्तू मंदिर परिसरात जाणार नाही हे पाहिलं जात आहे. साईंचं शिर्डी देवस्थान हे राज्यातलंच नव्हे तर देशातलंही सर्वात महत्त्वाचं आणि मोठं देवस्थान आहे. त्यामुळे मंदिर उडवण्याच्या धमकीमुळे एकच खळबळ माजली आहे. नागपूरमधील सर्व पेट्रोल पंपांवर शनिवारी 10 मे पासून कोणत्याही प्रकारचे डिजिटल पेमेंट स्वीकारलं जाणार नाही. विदर्भ पेट्रोल असोसिएशननं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे पेट्रोल पंप धारकांच्या बँक खात्यातील रक्कम गोठवली जात असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र या निर्णयाचा ग्राहकांवर परिणाम होणार हे निश्चित आहे आणि यातून काही मार्ग निघणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
काही लोक घोळ करत आहेत म्हणून हे पेट्रोल पंपवाल्यांनी निर्णय घेण्यात येत आहे, कारण ते लोक पेट्रोल टाकला, पेमेंट झाला म्हणून ते निघत आहेत. त्यामुळे असं होत आहे की यांचे बँक सीज होत आहे की डिजिटल पेमेंट हा बंद नाही व्हावा, कारण डिजिटल पेमेंटमुळे पेट्रोल पंप आम्ही एक पाहत आहे, पण पेट्रोल पंपसोबत ATM पण त्रासात जाईल, कारण ATMवर गर्दी लागेल. सरकारने जी सुविधा जनतेसाठी केलेली आहे डिजिटलची, ही फार महत्त्वाची आहे प्रत्येक ठिकाणी, कारण प्रत्येक वेळेस आपण एवढे पैसे घेऊन निघत नाही बाहेर, पण मोबाईलमध्ये आपल्या सुविधा राहत आहेत.
10 में से हम सारे पेट्रोल पंप जो नागपुर के हैं उसमें digital transaction, UPI transactions, credit card, debit card, ये सारे ट्रांजैक्शंस हम बंद करने वाले हैं। ये विषय हमने इसलिए लिया है, ये मुद्दा हमने इसलिए लिया है क्योंकि जो डीलर्स के ऊपर अपना उनके अकाउंट्स ब्लॉक किए जा रहे थे, क्राइम ब्रांच द्वारा ये इसके लिए हमने ये मुद्दा लेना पड़ा है.
तर वळूया पुढील बातमीकडे. करुणा मुंडेंनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडेंनी 18 तुकडे करण्याची धमकी दिल्याचा आरोप करुणा मुंडेंनी केलेला आहे. या धमकी संदर्भातील पुरावे लवकरच कोर्टात सादर करणार असल्याचंही यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे. करुणा मुंडे
मुंडेंनी मला स्वतः धमकी दिली आहे की तुझे 18 तुकडे करणार आहे मी. तो मी त्यांना सांगितलेलं आहे की तू जरी एक बापाची औलाद आहे तो माझे एक तुकडे तो छोड, मला माझ्या केसाला धक्का लावून तू सुद्धा मला दाखवा, नंतर मी बघते.
तर सामाजिक न्याय खात्याचा निधी अर्थ खात्यातील शकुनींनी वळवला असा हल्लाबोल मंत्री संजय शिरसाटांनी केला आणि यावरून खासदार संजय राऊतांनी चांगलंच सुनावलं. लूटमार करून सत्तेवर आलेल्यांना दुर्योधन म्हणायचं का असा सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारला आहे.
महाभाग, हे महाभाग कोण?
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत. या शकुनीने केलेलं हा काम आहे. हे करतात हे सर्व.
अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जे तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीनं बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, ह्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही.
तर वळूया पुढील बातमीकडे. निधी वाटपावरून महायुतीत महाभारत सुरू झालेला आहे आणि सामाजिक न्याय खात्याचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यावरून मंत्री संजय शिरसाटांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी सरकारच्या सामूहिक निर्णय जो आहे तो सर्व खात्यांना बंधनकारक असल्याचं म्हणत निर्णयाचं समर्थन केलं. तर लाडक्या बहिणींसाठी पैसा वळवला, रडता कशाला असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केला आहे.
माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वीसुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पनासुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाही आहे. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल.
शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात.
माझ्या खात्याचा पैसा वळवला, अहो लाडक्या बहिणींना दिला ना, तुम्हाला कशाला पैसा पाहिजे? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय. त्याआधी कसे हसत होतात मतं पाहिजेत म्हणून.
तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे?
आणि आता बातमी शिवसेनेसंदर्भातली आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाप्रकरणी सुप्रीम कोर्टात 1.5 वर्षांनंतर सुनावणी होणार आहे. ठाकरे गटानं फेब्रुवारी 2023 मध्ये दाखल केलेल्या याचिकेवर 7 मे रोजी पहिल्यांदा सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना देण्याच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. 7 मे रोजी तरी सुनावणी होते का हे पाहणं महत्त्वाचं होणार आहे. खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांची भेट घेतली. नरकातला स्वर्ग हे पुस्तक भेट म्हणून देण्याच्या निमित्तानं ही भेट झाली असून पुस्तकाचं 17 मे रोजी प्रकाशन करण्यात येणार आहे आणि या सोहळ्याला शरद पवार देखील उपस्थित राहणार आहेत. डोंबिवलीत भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्या आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालेला आहे. तलवार, लोखंडी रॉड आणि दगडांनी जोरदार मारहाण झालेली आहे. राजूनगर परिसरात ही घटना घडली. या राड्यामध्ये 3 ते 4 जण जखमी झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. भाजप नगरसेवकाच्या आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या या राड्यामुळे डोंबिवलीमध्ये मात्र एकच खळबळ माजली.
दोन कार्यकर्त्यांना मारहाण केली. 2 ते 3 तिघे जण होते, त्याच्यामध्ये तिघांना एकाला थोडा लागला पण दोघांना जास्त लागलं. तलवारीने मला वाटतं मारहाण केली आणि ते पोलीस स्टेशनला आले तेव्हा मी बघितलं. मी देखील तिथे पोलीस स्टेशनलाच होतो त्यावेळेस. त्याच्या अगोदर माझ्यावरच हल्ला करण्याचा उद्देश असेल अशी मला आता भीती जाणवली, कारण त्यांनी ते कार्यकर्त्यांना मारलं मी गेल्यानंतर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा आणि यांच्यावर व्हावा, कारण भविष्यात मला त्याच्यापासून त्रास नको, उद्या मलाही माझ्या जीवाला त्याच्यापासून भीती आहे.
महाबळेश्वर म्हणजे मिनी काश्मीर. आता महाबळेश्वर तुम्ही हेलिकॉप्टर राईडही महाबळेश्वरमध्ये करू शकणार आहात. त्यामुळे हेलिकॉप्टरमधून महाबळेश्वरचं नयनरम्य दृश्य पर्यटकांना अनुभवता येईल. महाबळेश्वरमध्ये आता हेलिकॉप्टर राईड सुरू करण्यात आलेली आहे.
ते म्हणजे हेलिकॉप्टरमधलं सफारी. या हेलिकॉप्टरमधून महाबळेश्वरचं जे विहंगम दृश्य आहे ते मी तुम्हाला दाखवतोय.
नाशिकमध्ये शेतीच्या वादातून कुटुंबाला लाठ्या काठ्यांनी मारहाण करण्यात आली. या मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. नाशिकच्या भगूर भागामध्ये असलेल्या राहुरी ग्रामपंचायत इथली ही घटना आहे. या प्रकरणी नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये 10 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेतीच्या वादात हा राडा झाला आणि नाशकात कुटुंबाला बेदम मारहाण झालेली आहे. भगूर भागातल्या राहुरी ग्रामपंचायतीच्या हद्दीत ही घटना घडलेली आहे. शेतीच्या वादातून हा सगळा राडा झाला असं आता सांगण्यात आलेलं आहे.
तर श्रीवर्धनमध्ये मुजोर परप्रांतीय तरुणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच चोप दिला. एका रहिवासी सोसायटीमध्ये तो स्थानिकांना दमदाटी करत होता. त्यावेळेस मनसैनिकांनी सोसायटीच्या कार्यालयामध्ये त्याला अद्दल घडवलेली आहे. मारहाणीचा हा व्हिडिओ आता मात्र समोर आलेला आहे. परप्रांतीयांची मुजोरी या ठिकाणी मनसैनिकांनी चांगलीच उतरवलेली आहे. खेड तालुक्यातील दोंदेमध्ये भरधाव दुचाकीस्वारानं पायी जाणाऱ्याला जोरदार धडक दिली आणि या अपघातात मारुती गुंडाळ हे गंभीर जखमी झालेले आहेत. मेंदूला मार लागल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळत आहे. पुण्यातील खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताचा हा सगळा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. भरधाव दुचाकीस्वार यावेळेस आपण बघतोय कशा पद्धतीनं या पादचाऱ्याला त्यांना उडवलेलं आहे. तर वळूया पुढील बातमीकडे. सीआरपीएफच्या जवानानं एका पाकिस्तानी महिलेशी लग्न केलंय. मुनीर अहमद असं या जवानाचं नाव असून त्यानं लग्न लपवलं होतं. त्यामुळे जवानाला नोकरीवरून काढून टाकण्यात आलेलं आहे. मुनीरनं केलेली कृती राष्ट्रीय सुरक्षेसाठी हानिकारक असल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर ही कारवाई झालेली आहे.
हमारी शादी 24 मई 2024 को हुई थी वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए। ये मेरी कज़न है, मेरे मामू की बेटी है। मैंने अपने विभाग को शादी की अनुमति के लिए सूचना देने के लिए मैंने 31/12/2022 को मैंने एक लेटर लिखा था। उसमें मैरिज का कार्ड, शादी कहाँ पे होगी ये और ये सब चीज़ें उसमें लिखी गई। आपत्तियों का निवारण करके शादी का कार्ड लगा के मैंने डिपार्टमेंट को दी।
आणि आता पाहूयात व्हायरल सत्य. भारत पाकिस्तान युद्ध होणार आणि पाकिस्तान बेचिराख होणार अशी भविष्यवाणी बाबा वेंगानं केलेली आहे. युद्ध करून भारत इस्लामाबादवर कब्जा मिळवणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. खरंच बाबा वेंगानं अशी भविष्यवाणी केली आहे का, याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूयात.
युद्ध झाल्यास पाकिस्तान होणार बेचिराख. पाकिस्तानच्या इस्लामाबादवर भारताचा कब्जा.
बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरणार. भारत पाकिस्तान युद्ध झाल्यास पाकिस्तान उद्ध्वस्त होणार आणि भारत पाकिस्तानातील इस्लामाबादवर कब्जा मिळवणार असल्याची भविष्यवाणी बाबा वेंगानं केली आहे. आतापर्यंत बाबा वेंगानं केलेल्या अनेक भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे या दाव्यानं आता युद्ध होणार असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. बाबा वेंगानं काय भविष्यवाणी केली आहे आणि मेसेज नेमका काय व्हायरल होतोय पाहूयात. 2025 साली भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होणार. भारत जगाच्या नकाशावरून पाकिस्तानला पुसून टाकेल. पाकिस्तानला उद्ध्वस्त करून इस्लामाबाद भारत ताब्यात घेईल. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे खरंच बाबा वेंगानं ही भविष्यवाणी केली आहे का, याची सत्यता जाणून घेण्याचा आमच्या व्हायरल सत्य टीमनं प्रयत्न केला. त्याआधी बाबा वेंगानं केलेल्या कोणत्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत ते देखील पाहूयात. दुसरं महायुद्ध, सोव्हिएत युनियनचं विघटन, 1997 साली प्रिन्सेस डायना यांचा मृत्यू, 2004ची सुनामी, अमेरिकेतील 9/11 हल्ला, कोविड-19 महामारी. बाबा वेंगानं या केलेल्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्धावर खरंच बाबा वेंगानं भविष्यवाणी केली आहे का? अनेक भाकीतं खरी ठरल्यानं आता जर बाबा वेंगानं युद्धाचं भाकीत केलं असेल तर टेन्शन वाढणार आहे. मात्र पाकिस्तानला नेस्तनाबूत करून इस्लामाबादवर कब्जा करणार असेल तर भारतासाठी मोठी गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही या दाव्याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. भारत पाकिस्तान युद्धाबाबत वेंगानं भविष्यवाणी केलेली नाही. युद्धात पाकिस्तान बेचिराख होण्याचा कुठेही उल्लेख नाही. 2025 सालाच्या भविष्यवाणीत युरोपमधल्या संघर्षाचा उल्लेख आहे. युरोपात संघर्ष आणि मानवी सभ्यतेच्या अंताची सुरुवात असा उल्लेख आहे. सध्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. भारताच्या प्रत्युत्तराच्या कारवाईमुळे संपूर्ण पाकिस्तान भीतीनं थरथर कापतोय. त्यातच काहींनी बाबा वेंगानं भविष्यवाणी केल्याचा दावा केलाय. मात्र आमच्या पडताळणीत भारत पाकिस्तान युद्धावर वेंगानं भविष्यवाणी केली नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.